शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण मका लागवड उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय जबरदस्त आणि महत्त्वाची माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. मग ही माहिती आहे तरी काय, तर लक्षात घ्या, ज्या वेळेस आपण मका पिकाची लागवड पेरणी करतो तर ह्या मका पिकाला येते लष्करी अळी, तर यावर कशा पद्धतीने नियंत्रण आणि नियोजन मिळवायचे, तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मका पिकाच्या लष्करी अळीवर अतिशय जबरदस्त आणि महत्त्वाची फवारणी तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. तत्पूर्वी लक्षात घ्या, भरपूर शेतकरी जनावरांच्या चाऱ्यासाठी देखील मकेची लागवड ही दाट पेरणी स्वरूपात करतात, तर भरपूर शेतकरी ही स्वीटकॉर्न मका जी कणसं विक्री करू शकतो आपण याच्यासाठी करत असतात. पण सेम प्रॉब्लेम मका पिकाला येते लष्करी अळी. तर ह्या मकाच्या लष्करी अळीवर आपल्याला दोन महत्त्वाच्या फवारण्या करायच्या. तर पहिली फवारणी करते वेळी आपल्याला जे महत्त्वाचं औषध घ्यायचंय तर ते म्हणजे सुमिटोमो कंपनीचं कोरको. तर यामध्ये काय मिळतं आपल्याला, इमामेक्टिन प्लस फॉस घटक, म्हणजे कसा पावडरमध्ये आपल्याला हे दोन घटक बघायला मिळतात. त्याच्यानंतर यामध्ये आपल्याला एन पी के खत घ्यायचे. हे खत कोणतं घ्यायचे, अकरा छत्तीस चोवीस I C L कंपनीचं. व शेतकरी मित्रांनो, बरेच शेतकरी मित्रांनो आता हे कसं काय शक्य आहे, तर लक्षात घ्या, ही मका पिकावर जी काय अळी आहे तर ही दोन दिवसामध्येच याच्या कुरड्या होऊन ही मरून जाणार आहे. पोंग्यामध्ये असेल तरी बाहेर निघून ही मरून जाणार आहे. आणि अकरा छत्तीस चोवीस या खतामुळे एन पी के हे नत्रस्फुरद पालाशी घटक मिळणार, मकीची हाईट, ग्रीनरी, शायनिंग क्वालिटी वाढणार. तसेच तुमची ही जी काय मकीची पानं आहे तर पाहू शकताय, माझा पंजा बसत नाही, एवढी रुंदच्या रुंद झालेली दिसणार. त्याचबरोबर हा मधला जो दांडा आहे हा जास्त प्रमाणे जाड झालेला आपल्याला दिसून येणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, मका पिकाला दुसरी महत्त्वाची फवारणी करते वेळी कोणती औषधं घ्यायची हे खूप महत्त्वाचं आहे. तर लक्षात घ्या, आपल्याला आदामाचं बॅराझाईड हे घ्यायचे. तर यामध्ये आपल्याला झिरो एकोणपन्नास बत्तीस I C एलची ग्रेड ही घ्यायची. दुसऱ्या टप्प्यामध्ये देखील काहीशा प्रमाणात आपल्याला जर ही लष्करी आळे एखादी कीड वगैरे दिसत असेल तर ही करायची. पण दुसऱ्या टप्प्यातल्या फवारणीमध्ये एकोणपन्नास बत्तीस हे खत गा सांगितलंय, कारण यामध्ये जे काय फॉस्फरस प्लस पोटॅश हे आहे. म्हणजे जे शेतकरी कणसांसाठी लागवड करतात, स्वीटकॉर्न जे लांब कणसं राहतात विक्रीसाठी, तर ही कणसं भरली जातात. तसेच जे शेतकरी फक्त गायांसाठी ही मक्याची पेरणी करत असतात यांना देखील हा दांडा जास्त प्रमाणात जाड झालेला दिसतो. आणि काही काही वेळेस या मकेला देखील जनावरांच्या चाऱ्याच्या मकेला देखील कणसं निघतात, ही देखील भरीव झालेली आपल्याला दिसून येतात. जेणेकरून ही कणसं आपण काढून जर वाळत ठेवली तर याचे दाणे होतात, परत आपण मकाही करू शकतो किंवा आपण ही भरडून जनावरांसाठी मका भरडा हा देखील घरी आणू शकतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, सध्याच्या टायमाला ज्या ज्या शेतकरी बांधवांच्या शेतामध्ये मका पीक आहे तर ह्या मका पिकावरील लष्करी अळी यावर कशा पद्धतीने नियंत्रण मिळवायचे तर दोन महत्त्वाच्या फवारण्या मी तुमच्यासमोर सांगितलेल्या आहे. आणि ही जर का आपली माहिती तुम्हाला आवडली असेल, ज्या शेतकऱ्यांनी अजून देखील Milind Bhor यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि हो, तुम्ही आपली व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात ही कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. धन्यवाद. जय जवान, जय किसान.